येवले अमृततुल्य प्रस्तुत Oskarwadi. येवले चहा एकदा पिऊन तर पहा. पावर्ड बाय Oskarwadi मिसळ, चवीच्या वाटा इथेच येऊन थांबतात. को powered by Oscarwadi ninety seven, रांगड्या लोकांसाठी रांगडी चव.
अयो.
हे खोका नाही, आता आम्ही समाजसेवा करतोय.
बरोबर बरोबर.
म्हणल्यावर एखादा फोटो तर झालाच पाहिजे का नाही?
झाला पाहिजे, हा फोटो झाला पाहिजे. समाजसेवा करताना फोटो झाले पाहिजेत. आता सध्याची रीतच तशी आहे, नाही तर समाजसेवा करून फायदा काय? चला घ्या फोटो घ्या.
अरे बुरट्या, तुझं तोंड बघ आरशात. रिया ना रिया, तुला दुकानात पण नाही उभं करायची, अरे कामाला बी नाही ठेवायची.
हे उभं नाही करायची. अरे कुणाला उभं राहायचंय रे तिथं? आणि काम तर लय लांबचं राहिलं. ती सवय तुला आहे उभं राहायची आणि तिची कामं करायची. अरे हरे is a brand.
अरे बॅन.
अरे आपली पर्सनॅलिटी पण तशी आहे का तुझ्यासारखं आहे वय? आपल्याला डायरेक्ट गिफ्ट येतं. आणि ऐक, तुला खोटं वाटतंय ना तर तिलाच जाऊन विचार.
काय रे बिट्ट्या, असलं तोंड काय पाडून आलाय?
रिया, हे काय बरोबर नाही केलं तू.
काय केलं मी?